हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथे बघू शकता तुम्ही, आजचा पदार्थ आहे चकली. अगदी कमी तेल पिणारी किंवा तेलकट न होणारी ही चकली आहे. करायला पण अगदी सोपी आहे. बघा किती कुरकुरीत झाली आहे. संपेपर्यंत अशी कुरकुरीत राहते आणि भाजणीचं टेन्शन अजिबात नाही आहे. बिना भाजणीची ही चकली आहे. बघा किती छान अशी क्रंची झाली आहे. संपेपर्यंत अगदी कुरकुरीत राहणारी ही चकली आहे. महिला वर्ग ज्या जॉब वगैरे करतात त्यांसाठी ही रेसिपी खास आहे, कारण की भाजणी करायला प्रत्येकाला वेळ नसतोच ना. तर मग झटपट ही चकली बनवायची तर कशी? चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करू. इथे एक कप मी डाळवा घेतलेला आहे. डाळव्याला दोन तीन मिनटं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. अगदी खरपूस वगैरे काहीच नाही भाजायचं, फक्त दोन मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे. डाळवा छान दोन तीन मिनटं परतून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि डाळवाला आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर याला मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. भाजल्यामुळे काय होतं, छान असं याची पावडर किंवा पीठ आपल्याला मिळतं, त्यामुळे ह्याला भाजून घ्यायचं आहे. फुटाणा डाळ आधीच भाजली असते, पण असं केल्यामुळे लगेच त्या त्याचं स्मूथ असं पावडर किंवा पीठ आपल्याला मिळतं. छान हे भाजून झालेलं आहे आणि मी हे थंड करायसाठी ठेवणारसुद्धा आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला काढून घ्यायचं आहे. मिक्सरला हे टाकलं आहे, थंड झालेलं आहे आणि मिक्सरला छान बारीक असं पावडर किंवा आपल्याला हे पीठ दळून घ्यायचं आहे. बघा छान असं दळलेलं आहे. याला आपण चाळणीने चाळून चाळून घेणार आहोत. यामध्ये थोडेसे जर कण असेल डाळवाचे तर ते निघून जातील, त्यासाठी आपल्याला इथे चाळून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने हे चाळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला रेडीमेड पीठ अवेलेबल असेल तर ते सुद्धा घेऊ शकता, पण हे लगेचच आपलं पीठ तयार होतं. बघा मी हे चाळून घेत आहे. हे थोडं राहिलेलं ते पण मिक्सरला फिरवायचं आणि ते पण गाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये तीन कप तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. हे पीठ पण रेडी रेडीमेडसुद्धा मिळतं, पण तुम्ही घरीसुद्धा हे बनवू शकता. कसं बनवायचं तर नंतर मी पुढे सांगणारच आहे. चला तर मी यामध्ये काही बेसिक मसाले टाकणार आहे, जसं एक चमच लाल तिखट, पाव चमच हळद, चवीनुसार मीठ. त्यानंतर इथे मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या मेजरमेंट कपाने केवढं घेतलं त्यानुसार टाकायचं आहे. मीठ हे जपूनच वापरायचं आहे. त्यानंतर इथे एक चम्मच आपल्याला ओवा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन चम्मच आपल्याला इथे तीळ टाकून घ्यायचे आहे, पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहे दोन चम्मच. त्यानंतर अर्धा चम्मच धने पावडर घ्यायचे आहे. त्यानंतर पाव चम्मच इथे जिरे पूड घ्यायचे आहे.
छान हे सुकेच मसाले आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थितपणे मिसळून मिसळून घ्यायचे आहे. सर्व मसाले या पिठामध्ये मिक्स करायचे आहे. चमच्याच्या साहाय्याने नीट मिक्स होत नसेल तर हाताच्या साहाय्याने अगदी सर्व मसाले यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी व्यवस्थित हे मसाले सुकेच मसाले यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे कळकळीत मोहन घालायचं आहे. अर्धा कप मी इथे मेजरमेंट कपाने अर्धा कप कळकळीत मोहन टाकले आहे. हे मोहन गरम असल्यामुळे इथे सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला हे हाताने पण मिक्स करता येणारच आहे. तर हे मी सुरुवातीला चमच्या साहाय्याने मिक्स करून घेतलेलं आहे. तेल छान कोमट झालं की हाताच्या साहाय्याने सर्व हे तेल पिठामध्ये व्यवस्थितपणे हाताच्या साहाय्याने असं पीठ घासून घासून आपल्याला हे मोहन सर्व पिठांना अगदी व्यवस्थितपणे मिसळून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने. त्यामुळे अगदी आपली चकली कुरकुरीत होते आणि खूप कमी तेल पिणारी किंवा तेल न पिणारी आपली चकली तयार होते. त्यामुळे शक्यतो इथे एक काळजी घ्यायची आहे की पीठ हे मोहन टाकल्यानंतर अगदी चोळून चोळून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने सर्व बाजूला मी हे पीठ चोळून घेतलं आहे. बघा आता थोडीशी मुठ्ठी वळून पाहायची तर छान अशी मुठ्ठी या पिठाची वळली जाते. त्यानंतर गरम पाणी घ्यायचं आहे. इथे मला दोन कप पाणी लागलेलं आहे. सुरुवातीला मी एक कप टाकून घेतलं आहे. त्यानंतर पाणी गरम असल्यामुळे सुरुवातीला हे चमच्या साहाय्याने पाण्याला पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ छान सर्वीकडे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पा पाणी गरम असल्यामुळे हाताला चटका श लागू शकतो, त्यामुळे शक्यतो इथे सुरुवातीला चमच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे. त्यानंतरच कोमट झाल्यानंतर आपल्या हाताला चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि कोमट झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने व्यवस्थितपणे अगदी छान हे मळून घ्यायचं आहे. मला इथे दोन कप पाणी लागलेलं आहे, कमी अधिक पाणी होऊ शकतं. बघा छान पीठ पिठाचा गोळा मळलेला आहे. हे पीठ झाकून ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर त्यामधला छोटासा पोर्शनमध्ये गोळा घ्यायचा आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि गरम पाण्याने याला छान असं मऊसूद पीठ असं आपल्याला मळायचं आहे. त्यामुळे काय होतं, अगदी मऊ आपलं पीठ जर मळल्यानं तर अगदी सहज ह्या चकल्या पडल्या जातात, कुठेच तुटत वगैरे नाही. त्यामुळे आपल्याला हे पीठ अगदी पीठ हे छान मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि अगदी लागेल इतकं पाणी घ्यायचं आहे आणि मऊसूद असा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा किती सॉफ्ट असा गोळा आपला तयार झाला, बघू शकता. इथे मी तुम्हाला दाखवतसुद्धा आहे. अगदी मऊ असं पीठ मळल्यानं तर चकली तुटणार वगैरे नाही आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त प्रमाणात पाणी इथे टाकायचं नाही, थोडं पाणी टाकायचं आहे आणि हे पिठाचा गोळा छान असा मऊसूद असा मळून घ्यायचा आहे. बघा छान हे मी मळलेलं आहे, आपला गोळा तयार झालेला आहे.
हे साईडला ठेवायचं आहे आणि आपण चकलीच्या साच्याला तेल लावून घ्यायचं आहे. आतून पण तेल लावायचं आहे आणि वरच्या जे त्यामध्ये टाकणार आहोत याला पण तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्याने आपलं पीठ कुठेच चिटकणार नाही, त्यामुळे इथे तेल लावून घ्यायचं आहे. आता गोळा यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. हा थोडा जास्त वाटत आहे म्हणून मी थोडंसं पोर्शनमधलं काढून घेतलं आहे आणि छान आपल्याला चकल्या पाळून घ्यायच्या आहे. बघा या पद्धतीने आपण पीठ छान मळल्यामुळे चकल्या अगदी सहज आपल्या पडल्या जातात. एक ताट वगैरे घ्यायचं किंवा तुम्ही एखादा टिश्यू पेपरवर सुद्धा ह्या चकल्या पाळून घेऊ शकता. बघा मी हे छान असं पाळून घेत आहे. कधी अगदीच सहजतेने हे पळत आहे आणि कुठेच तुटत वगैरे आपली चकली नाही आहे. बघा छान अगदी सुरेख असा रंग आलेला आहे. पीठ अगदी व्यवस्थित मळलं ना की आपली चकली तुटणार पण नाही, कुठेच फुटणार पण नाही आणि करायला अगदी सोपी सहजतेने पडल्या जातील अशा पद्धतीने हे पाळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला चकल्या तळताना सोडताना तेलामध्ये जर भीती वाटत असेल किंवा टाकता येत नसेल तर मी घरामध्ये या साईजच्या किंवा प्लेट असेल त्यामध्ये ह्या चकल्या टाकून घ्यायच्या. म्हणजे तुम्हाला जर तेलामध्ये सोडताना भीती वाटत असेल तर ह्या सहजतेने आपल्याला तेलामध्ये सोडता येता येतात. बघा किती सहजतेने अगदी गोलाकार असं काटेरी आपली चकली तयार आहे, कुठेच तुटत वगैरे नाही. या पद्धतीने हे टाकून घ्यायचं आहे. अशा मीडियम साईजच्या प्लेट घ्यायच्या आहे आणि टाकताना अगदी सहजतेने टाकलं जाते. बघा अगदी गोल गरगरीत आपली चकली तयार आहे. काटेरी अगदी काटे खूप छान आहे, सुरेख असे काटे आपल्या चकलीला पडलेले आहे. बघा अशा साईजची पण प्लेट असेल त्यावरही तुम्ही एक चकली टाकू शकता. अगदी सहज आपली चकली पडत आहे. लगेचच इथे गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. चकली तळताना तेलाचं टेम्परेचर अगदी गरम असलं पाहिजे. अगदी छान गरम असलं की चकली त्यामध्ये सोडून घ्यायची आहे आणि एखादा मिनटं गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. त्यानंतर मीडियम फ्लेमवर ही चकली छान सुरेख रंग येईपर्यंत, गोल्डन रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. बघा टाकताना पण इथे बघू शकता हातावर घ्यायचे आहे आणि लगेचच ह्या चकल्या सोडून घ्यायच्या तेलामध्ये. अगदी सहजतेने हे टाकले जातात आणि इथे काळजी घ्यायची की तेल हे गरम असलं पाहिजे. छान हे बुळबुळे शांत होईपर्यंत आपल्याला त्या चकल्या अगदी टर्न नाही करायच्या किंवा पलटवायच्या पण नाही. ते बुळबुळे थोडे शांत झाल्यानंतर ह्या चकल्या आपल्याला पलटून घ्यायच्या आहे. थोडे बुळबुळे शांत झाल्यानंतर आपल्याला ह्या चकल्या पलटून घ्यायच्या आहे. बघा एक साईड छान असा गोल्डन रंग आलेला आहे.
आणि याला टर्न करून घ्यायचे आहे. मंद आचेवर आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहे, त्यामुळे अगदी कुरकुरीत संपेपर्यंत अगदी कुरकुरीत ह्या चकल्या राहतात. आता इथे मी तुम्हाला तांदळाचं पीठ कसं करायचं हे सांगते. तळ इथे तळल्या जातात. बघा इथे चकल्या तळेपर्यंत तांदळाचं पीठ कसं करायचं हे मी तुम्हाला सांगते. छान रेशनचे घरातले कुठलेही तांदूळ घ्यायचे, धुवून घ्यायचे आणि ते एका सुती कपड्यावर दोन तीन तास आपल्या पंख्याखाली सुकून घ्यायचं आहे आणि चक्कीमध्ये हे दळ गिरणीमध्ये हे दळून आणायचं आहे. अशा पद्धतीने तांदळाचं पीठ आपलं तयार होते. घरच्या घरीच अगदी सहजतेने तांदळाचं पीठ आपलं तयार होते. बघा इथे छान असा रंग सुरेख आलेला आहे, बघू शकता. छान दोन्ही साईडला आपल्या चकल्या तळल्या गेलेल्या आहे. लगेचच याला आपण काढून घेणार आहे. अगदी आपलं तेलकट न होणाऱ्या आपल्या चकल्या तयार झालेल्या आहे. अशाच पद्धतीने मी सर्व चकल्या तळून घेत आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून बेल आयकॉनसोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. मी असे छान छान रेसिपी तुमच्यासोबत अगदी मनापासून आणि अगदी झटपट तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते, त्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशा एका एखाद्या छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. बघा किती छान गोल गरगरीत आणि काटेरी आपली चकली तयार आहे. Bye bye.